उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जनतेच्या मनातील राजा आहे, तर शिंदे फडणवीस हे EVMच्या आशीर्वादाने बनलेले राजा आहे. येणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्व महापालिका निवडणुकीत फक्त उद्धव ठाकरेंची सगळ्यात मोठी परीक्षा आहे, कारण उद्धव ठाकरे यांना महायुती आणि निवडणूक आयोगासोबत लढायचं आहे. एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा उद्धव ठाकरेंनी भाजप निवडणूक आयोगाला हरवलं तर ठाकरेंच्या शिवसेनेला कुणीही हात लावू शकत नाही.
लक्षात घ्या, हिंदी भाषेच्या सक्तीचा मुद्दा गेले 2-3 दिवस चर्चेत आहे. फडणवीस सरकारने लोकांना फसवलेलं आहे. एकनाथ शिंदे यांचं कर्तव्य होतं की या विषयावर त्यांनी आपलं मत मांडावं. तुम्ही जर स्वतःला बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणता आणि जर राज्यामध्ये हिंदी सक्तीची होत असेल, हिंदी लादली जात असेल, तर तुम्ही स्वतःचं मत मांडणार नसाल तर तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा हक्क आहे का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंनी या हिंदी सक्तीच्या प्रश्नाचा आपल्या अख्ख्या 1 तासाहून अधिक भाषण केलं. त्यांनी अत्यंत कंटाळवाणे मुद्दे मांडले, तेच तेच मुद्दे पुन्हा मांडले, पण हिंदी सक्तीचा उल्लेखही केला नाही. ते पळून गेले हे लक्षात घ्या. पळपुटेपणा केला एकनाथ शिंदेंनी. खरं तर शालेय शिक्षण मंत्री एकनाथ शिंदेंचे आहेत, दादा भुसे, त्यांनी हा GR काढलेला आहे. मंत्री एकनाथ शिंदेंचा आहे. म्हणजे शिवसेनेचा मंत्री असताना प्राथमिक शाळेमध्ये जर हिंदी सक्तीची होत असेल तर तुम्ही कशाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता? आज बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांची प्रतिक्रिया काय असती, असा उल्लेख एकनाथ शिंदेंनी इतर मुद्द्यांच्या बाबत 1-2 वेळा केला. एकदा तर ते म्हणाले की बाळासाहेब ठाकरेंनी आज असते ते तर त्यांनी उद्धव ठाकरे आणि मंडळींना उलटं टांगून मिरचीची धुरी दिली असती वगैरे वगैरे. माझा प्रश्न एकनाथ शिंदेंना एवढाच आहे, तुमचा मंत्री ज्या खात्यामध्ये आहे त्या खात्यातून हिंदीच्या सक्तीचा GR निघालेला आहे आणि तुम्ही आपल्या प्रदीर्घ भाषणात त्याचा उल्लेखही करत नाहीत, याचा अर्थ तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली आहात असा असतो, हे लक्षात घ्या. तुमच्यावर भाजपचा दबाव आहे, तुम्ही भाजपला शरण गेलेले आहात, म्हणून हिंदीच्या सक्तीबाबत तुम्ही एकही शब्द बोलू शकत नाही. मंत्रिमंडळात या गोष्टीचा विरोधही होऊ शकत नाही. पण मुख्य मुद्दा माझा असा की ज्या विषयाची चर्चा आज सर्व महाराष्ट्रामध्ये चालू आहे, मराठी माणूस नाराज आहे, अशा हिंदीच्या सक्तीच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे काहीही बोलले नाहीत, काहीही बोलले नाहीत. उद्धव ठाकरे बोलले का? उद्धव ठाकरे 100% बोलले. उद्धव ठाकरे काय बोलले मी तुम्हाला सांगतो.
ते असं म्हणाले की इथे हिंदी सक्तीची करून हिंदू हिंदूंमध्ये मारामाऱ्या लावण्याचा उद्योग भाजपने सुरू केला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंदी सक्तीची आम्ही होऊ देणार नाही असं उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे म्हटलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने हा होता की ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही. शिंदेंनी आपल्या भाषणामध्ये थोडीशी टवाळी करण्याचा प्रयत्न केला. अरे चाललंय काय, अगतिक झालेत हे लोक, म्हणजे उद्धव ठाकरेंकडे त्यांचं बोट होतं, अगतिक झालेत, माझ्याशी करता का हो युती वगैरे अशी चेष्टा करण्याचा शिंदेंनी प्रयत्न केला. पण जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती झाली तर ती शिंदेना पचणार नाही हे त्यांच्या सुरावरून स्पष्ट होतं. उद्धव ठाकरेंची चेष्टा त्यांनी केली असेल अगतिक झालेत वगैरे, पण ही युती होऊ नये असं एकनाथ शिंदेंच्या मनात होतं, हे त्यांच्या भाषणातून प्रतिबिंबित झालं. उद्धव ठाकरे याबाबत काय म्हणाले? उद्धव ठाकरे म्हणाले, मी एवढंच सांगतो, जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे ते निश्चितपणे होईल, पण मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून हे मालकांचे नोकर त्यांना हॉटेलमध्ये भेटतायत. फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीवर ही टिप्पणी होती उद्धव ठाकरेंची, हे लक्षात घ्या. मालकांचे कसले, पुढे ते म्हणाले हे शेटजींचे नोकर आहेत आणि एकनाथ शिंदे म्हणजे नोकरांचे नोकर आहे, ते लक्षात घ्या. म्हणजे भाजप, devendra fadnavis हे शेटजींचे नोकर आणि एकनाथ शिंदे म्हणजे नोकरांचे नोकर. उद्धव ठाकरेंनी निक्षून सांगितलं की आमचं काय ते आम्ही बघू, युती करायची की नाही आम्ही आणि राज ठाकरे ठरवू, पण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो ब्रँड आहे तो महाराष्ट्रातून आम्ही कदापि पुसू देणार नाही, असं स्पष्टपणे सांगितलं. मुंबई महानगरपालिकेकडे वळण्यापूर्वी एक गोष्ट सांगतो ज्याचा उल्लेख करायला पाहिजे की शिंदेंच्या मेळाव्यांमध्ये शिंदे पुत्र म्हणजे एक श्रीकांत शिंदे यांचा जो कौतुक सोहळा झाला, श्रीकांत शिंदेंची मुलाखत झाली, मिलिंद देवरांची त्यांच्यासोबत मुलाखत झाली, कारण ते ऑपरेशन सिंदूर बाबत भारताची बाजू जी काय आहे ती पटवायला परदेशात गेले होते. पण श्रीकांत शिंदेंनी किती मोठा पराक्रम केलाय असं सगळं वर्णन तिथे होत होतं. आणि एकनाथ शिंदेंनीही आपल्या भाषणामध्ये आपल्या मुलाचं बेफाम कौतुक केलं. श्रीकांत शिंदे प्रमोशन सोहळा हा आहे का, श्रीकांत शिंदे कौतुक सोहळा आहे का, असं वाटण्यासारखी परिस्थिती होती.
दोन चार एकनाथ शिंदेचे सहकारी सुद्धा यामुळे त्रासलेले होते, पण कुणाची बोलायची हिंमत नव्हती हे लक्षात घ्या. पण उघडपणे दिसतंय की एकनाथ शिंदे पद्धतशीरपणे श्रीकांत शिंदेचं प्रमोशन करतायत आणि पुढच्या काळात जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार होईल केंद्रातला, तेव्हा जर श्रीकांत शिंदे मंत्री झाले तर मला आश्चर्य वाटणार नाही, हे लक्षात घ्या. अजिबात आश्चर्य वाटणार नाही. इतकं श्रीकांत शिंदेचं प्रमोशन या एकनाथ शिंदेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात झालं. उद्धव ठाकरेंची सगळ्यात मोठी कसोटी ही आहे की या महानगरपालिका निवडणुकीमध्ये ते आपली सत्ता महानगरपालिकेमध्ये टिकवू शकतात का? सगळ्यात मोठं आव्हान आहे. एका बाजूला भाजप टपलेला आहे, दुसऱ्या बाजूला शिंदे आहेत भाजपसोबत. मनसे काय करते, राज ठाकरे काय करतात याचा अजून पत्ता नाहीये. उद्धव ठाकरे हल्ली आपल्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतात, त्यांचं मत घेतात असं दिसतंय, अशा बातम्या येत आहेत. पण हे पदाधिकारी मातोश्रीवर बैठका करतात आणि यातले अनेक जण शिंदेना जाऊन रिपोर्ट करतात असं सांगितलं जात आहे. त्यातले अनेक जण शिंदेकडे फरारही होतात, पळून जातात, पक्षांतर करतात, टोपी बदलतात. या सगळ्याला उद्धव ठाकरे कसं उत्तर देणार आहे? शिंदे विरुद्ध ठाकरे या संघर्षाची तिसरी फेरी आपण आता बघणार आहोत. ही तिसरी फेरी पुढचे 3-4 महिने चालेल, ती रंगेल मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. त्यातून काय बाहेर येईल आज आपल्याला माहिती नाहीये. पण उद्धव ठाकरे जर या संघर्षामध्ये शिंदेंचा आणि भाजपचा पराभव करण्यात यशस्वी ठरले तर मला असं वाटतं की त्यांच्या संघटनेला, त्यांच्या पक्षाला कुणीही हात लावू शकणार नाही, हे लक्षात घ्या.